विनम्र अभिवादन. प्रेम देऊनी जगाला जवळ केले सर्वांना, न उरली साथ आम्हाला, आठवण येते क्षणाक्षणाला. संस्काराचे बीज मनात रोवू, तुमच्या स्मृतीला सदैव श्रद्धांजली वाहू. कैलासवासी सौ रंजना प्रल्हाद निकम यांच्या तृतीय पुण्यस्मरण दिनानिमित्त विनम्र अभिवादन. गुरुवार दिनांक 16/5/2024 रोजी सकाळी 9 ते 12 हरिभक्त परायण दौलत महाराज बोडके पाटील आळंदीकर यांचा कीर्तनांचा कार्यक्रम. दुपारी ठीक 12 वाजता पुष्पांजली कार्यक्रम. शोकाकुल निकम परिवार व समस्त ग्रामस्थ, नागनाथ नगर, नागेवाडी. रंग दाखवणाऱ्या नेत्यांचा व्याजासहित हिशोब चुकता करणार, संजय काकांचा इशारा. लोकसभा निवडणुकीनंतर आज प्रथमच भारतीय जनता पक्षाचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय. लोकसभा निवडणुकीत रंग दाखवणाऱ्या नेत्यांचा व्याजासहित हिशोब चुकता करणार असा इशारा त्यांनी बुधवार पत्रकार बैठकीत दिलाय. गत 3 महिन्यापूर्वी भाजप कोर समितीची बैठक झाली होती. या बैठकीत भाजपची केंद्रीय व राज्य निवड समिती सांगली मतदारसंघातून जो कोणी उमेदवार देईल त्याच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याची ग्वाही सांगली जिल्ह्यातील सर्वच भाजप नेत्यांनी दिली होती. मात्र कोर समितीमधीलच काही प्रमुख नेत्यांनी ऐन लोकसभा निवडणुकीत आपला खरा रंग दाखवला. त्यात माजी राज्यमंत्री अजित घोरपडे व माजी आमदार विलासराव जगताप यांच्याबाबत प्रथमपासूनच शंका होती. ती निवडणूक काळात सर्वांसमोर उघड झाली. यामुळे आपण या दोघांनाही निवडणूक प्रचारात सहभागी होण्याची विनंती करायला गेलो नाही. मात्र भाजपसह महायुतीच्या काही नेत्यांनी लोकसभा निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात आत एक आणि बाहेर एक असा प्रचार केलाय. या नेत्यांनी यापूर्वीच्या निवडणुकीत काय केलं आणि आत्ताच्या लोकसभा निवडणुकीत काय करीत होते याची संपूर्ण कल्पना आली होती. या सर्व शक्यता गृहीत धरूनच आपण या लोकसभा निवडणुकीत उतरलो होतो. विरोधी उमेदवारही अंतिम टप्प्यात भावनिक वातावरण निर्माण करण्यात व आपल्या विरोधात खोटा प्रचार करण्यात काहीसा यशस्वी ठरला. तरीही सर्वसामान्य मतदाराच्या पाठबळावर 1 लाखाहून अधिक मताधिक्याने आपला विजय निश्चित आहे, असा दावाही खासदार संजय काका पाटील यांनी केला आहे.